की या संदर्भामध्ये जे काही आवश्यक जी गोष्ट आहे ती नेव्हीच्या माध्यमातून केली गेलेली आहे. याचेही सगळे पुरावे जे आहेत ते पुरावे मी दाखवले आहेत किंवा पुरावे आहेत. आणि ज्यांनी कोणी याच्यामध्ये कोणीही असो, कोणीही या संदर्भामध्ये ज्याच्याकडून हा गुन्हा झाला आहे किंवा ज्याच्याकडून हे घडलं आहे त्याच्यावरती संबंधितावरती कारवाई करण्याचंच ठरवलेलं आहे, यात काही शंका नाही. आज हे घडलं नाही तर उद्या तुम्हाला आम्हाला माफी कोणी देणार नाही, कारण आमच्या सगळ्यांच्या अस्मिता तुमच्यासारख्या त्या दुखावल्या गेल्या आहेत, यात काही शंका नाही. मी या संदर्भातला गुन्हा आज संबंधित शिल्पकार असेल किंवा त्याचा कन्सल्टंट जो आहे, स्ट्रक्चर कन्सल्टंट आहे, त्या सगळ्यांवरती गुन्हा रजिस्टर करण्यासाठी आम्ही सांगतो आहे. कदाचित असं होऊ शकतं की त्यामध्ये त्यांची चूक आहे का बरोबर आहे हे तपासाअंती समजेल, परंतु आज हे करणं कारण गरजेचं यासाठी आहे की जे दिसतंय ते तुमच्यासमोर, म्हणून मी पहिल्यांदा सगळं आपल्यासमोर कागदपत्र जे आहेत ते पहिल्यांदा दाखवले आणि असं करावं असं आमचं सर्वांचं मत आहे. सगळ्या गोष्टी जेव्हा दाखवल्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.